दिनांक 31 ऑगस्ट रोजी नांदेड शहरातील नियोजन भवन येथे जिल्हा अधीक्षक भूमि अभिलेख सीमा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व उपअधीक्षक भूमि अभिलेख व कर्मचारी यांना ई मोजणी आज्ञावली विषयी प्रशिक्षण देण्यात आले. ई मोजणी आज्ञावलीमध्ये नागरिकांना घरबसल्या ऑनलाईन मोजणी अर्ज करता येणार आहे. तसेच अर्जदारांना अक्षांश व रेखांश आधारे नकाशा पुरवण्यात येणार आहे. त्यामुळे मोजणी कामात पारदर्शकता येणार आहे. सदर प्रशिक्षणावेळी सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी विचारलेल्या शंकेचे निरसन BV Maske, उपअधीक्षक भूमि अभिलेख नांदेड यांनी केले.
मोजणी व्हर्जन 2 जे लागू झालेलं आहे, त्याच्या पूर्ण राज्यामध्ये लागू झालेलं आहे. अर्जदार हे आता घरी बसून अर्ज करू शकतात मोजणीचा आणि त्याच्याद्वारे मोजणीची तारीखसुद्धा त्यांना कळू शकते. तर आज माननीय जिल्हाधीक्षक मॅडम सीमा देशमुख मॅडम यांच्या संकल्पनेतून आज 3 जिल्ह्याचं प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं. त्यासाठी GIS expert म्हणून राहुल नागरे म्हणून आले होते. त्यासाठी मी या 3 जिल्ह्याचा कॉर्डिनेटरसुद्धा आहे व्हर्जन 2चा. तर याच्यासाठी जवळजवळ 250 लोक प्रशिक्षणासाठी उपस्थित होते आणि व्हर्जन 2 हे लोकांसाठी फार याचं आहे, फायद्याचं आहे. कर्मचाऱ्यांना आता पेपरलेस होत आहे हे आणि कर्मचाऱ्याकडे जी सुविधा उपलब्ध झालेली आहे ऑनलाईनची निकाली करण्यासाठी, त्यामुळं त्यांना फिजिकली अवेलेबल म्हणजे नागरिकांसाठी राहणं आवश्यक ठरणार नाही.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना हेच आव्हान आहे की जे भूमी अभिलेख विभागानं हे मोठं पाऊल उचललेलं आहे, त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा आणि त्यातून आपला स्वतःचा सुद्धा फायदा करून घ्यावा. मोजणी करून आपले आपले नकाशेसुद्धा अपडेट करून घ्यावे, अशीच नागरिकांना आवाहन करणे.